आटपाडी तालुक्यातील वाळू उपसावाद पुन्हा एकदा चिघळला आहे ग्रामस्थांना विश्वासात न घेता दिलेल्या ठेक्यामुळे विठलापूरसह चार गावचे नागरिक आक्रमक झाले असून तहसीलदारांच्या कार्यालयात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आज या ठिकाणी आठपाडी तहसीलमध्ये मानगंगा नदी किनारे असणाऱ्या चार गावचे खवासपूर लोटवाडी तसेच कवटळे आणि विठलापूर या गावचे सर्व नागरिक आणि आम्ही सर्व सरपंच इथं मानगंगा नदी किनारी जो काही मानगंगा माणगंगा नदी किनारा असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना अंधारात ठेवून जो काही शासनाने वाळूचं टेंडर काढलेलं होतं त्याच्या वतीनं आम्ही सर्वजण इथं निषेध करण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि तो शासन निर्णय तात्काळ थांबवून लोकांची जी, जी जनभावना आहे ती विचारात घेऊन तो निर्णय तात्काळ शासनाने थांबवावा व जो शेतकऱ्यांना जो त्यापासून तोटा होणार आहे तो शासनाने तोटा करू नये यासाठी आम्ही इथं तहसील मॅडम निवेदन दिलेलं आहे आणि आठपाडी तालुक्यातील विठलापूर गावच्या हद्दीतून नदीपात्रातील वाळू उपसा करण्यासाठी शासनाने एका ठेकेदाराला ठेका मंजूर केला आहे मात्र या निर्णयाची कोणतीही माहिती ग्रामस्थांना देण्यात आली नाही असा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे जो आमच्या नदीचा जो निलाव निघाला शासनाच्या ह्याच्यानुसार तो आमच्या सर्व गावच्या शेजारच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी तहसीलदार मॅडमच्या सोबत आज बैठक घेतली त्यासोबत ते निलाव करणारे लोक आणि आम्ही चारगावचे सरपंच याच्या वतीनं आम्ही तहसीलदारांना आमच्या माध्यमातून निवेदन दिलं की बाबानो हा साठा भविष्यात म्हणजे उचलल्यानंतर आमच्या गावचा जो तोटा आहे तो कधीच भरून निघणार नाही त्या संबंधित आम्ही सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही ह्या पद्धतीचा निषेध केला आहे आणि हा इथून पुढच्या काळामध्ये अशा कुठलीही कारवाई करू नये आणि हा साठा उचलू नये अशी शेतकऱ्यांची सद्भावना आहे ग्रामस्थांचा दावा आहे की वाळू उपसा झाला तर नदीपात्रातील नैसर्गिक पाणीसाठा घटेल आणि त्यामुळे गावामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ शकते या पार्श्वभूमीवर विठलापूर कवटळी तसेच सोलापूर जिल्ह्यातील खवसपूर आणि लोटेवाडी येथील ग्रामस्थांनी ठेकेदाराच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे ग्रामस्थांचं स्पष्ट म्हणणे आहे कोणत्याही परिस्थितीत वाळू उपसा करू देणार नाही सगळ्या चार गावचा विरोध आहे असं या संपूर्ण वादावर तोडगा काढण्यासाठी आटपाडीचे तहसीलदार शीतल बंडगर यांच्या उपस्थितीत ठेकेदारांनी चार गावचे प्रतिनिधी यांची बैठक झाली बैठकीत ग्रामस्थ अक्षरशः आक्रमक झाले त्यांनी प्रशासनाला ठणकावून सांगितले वाळू ठेका तात्काळ रद्द करा तर दुसरीकडे ठेकेदारांनी स्वतःची बाजू मांडली शासनाने ठरवून दिलेल्या सर्व नियमानुसारच ठेका घेतला आहे त्यांनी आमचं एक महिना तुम्ही काढून स्वतःकडे कंटिन्यू चालू प्रतिक्रिया दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकल्यानंतर तहसीलदार शीतल बंडगर यांनी सांगितलं हा निर्णय वरिष्ठ स्तरावर होणार आहे आम्ही सविस्तर रिपोर्ट वरिष्ठांकडे पाठवतो जे निर्देश मिळतील त्यानुसार कारवाई केली जाईल त्यांनी ह्या निर्माण अजिबात कुठलाही ह्याचं जबरदस्ती किंवा शेतकऱ्यावर हो दादागिरी करू नये अन्यथा ही दादागिरी केली तर आम्ही त्या येणाऱ्या वाहनाचं फोडफोड करून त्याचा कुठलाही आम्ही त्याच्यावर वाईट परिणाम झाला तर आणि वाळू कायम करून आम्ही थांबवणार विठलापूर गावामध्ये जो वाळूचा लिलाव आणि त्याचा ठेका दिलेला आहे तो ठेका रद्द करण्यासाठी या ठिकाणी कौटुळी ग्रामपंचायत विठलापूर ग्रामपंचायत तसेच सांगोली तालुक्यातील लोटेवाडी ग्रामपंचायत आणि खवासपूर ग्रामपंचायत या चार ग्रामपंचायतचे जवळपास तीनशे चारशे लोक या ठिकाणी मॅडम मॅडमला निवेदन देण्यासाठी आलेलो तो आहे तोटा म्हणजे होणार असेच करायचं स्थानिक लोकांचा एक टेंडर वाले म्हटले की आम्ही प्रोसिडिंग नाही येणार तर ते प्रोसिडिंग न आली तर त्यांची वाहन माघारी मिळणार नाही द्यायची त्यांनी दखल घ्यायची आणि पुन्हा कवटळीला यायचं किंवा विठलापूरची वाळ वाढण्यासाठी यायचं चार गावचे नागरिक एकत्र येत वाळू उपशाच्या ठेक्याला कडाडून विरोध करत असल्यामुळे पुढील काही दिवसात हा वाद अधिक चिघळण्याची चिन्हे दिसत आहेत प्रशासन काय निर्णय घेते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे